शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नांदणी भरेवाडी रस्त्यावर गॅस एजन्सीच्या जवळ असणाऱ्या सागर कोपे यांच्या शेताजवळ एका चार चाकी सामाजिक कार्यकर्ते संतोष कदम या युवकाच्या शरीरावर पोटावर धारदार शस्त्राने वर्णी घाव करून निर्घृण खून झाल्याची घटना घडली आहे या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्यासह मोठा पोलीस फाटा घटनास्थळी दाखल झाला आहे तसेच इचलकरंजी विभागाचे पोलीस उपाधीक्षक समीर सिंह साळवी तसेच सांगली सिटी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते दरम्यान चार चाकी गाडी सांगली येथील संतोष कदम याचीच असून संतोष कदम याचा खून करून त्याचा मृतदेह हो, गाडीतच ठेवून मारेकरी पसार झाले दरम्यान खून कोणी केला आणि का केला याचा तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी सदर मार्गावरील रस्त्याकडे लाल निळ्या कलरची चारचाकी गाडी थांबलेली होती त्यामध्ये अंदाजे पस्तीस वर्ष वयाच्या संतोष कदम या सांगलीच्या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला असून गाडीमध्ये रक्ताचा सडा पडला आहे मृतदेह चार चाकी गाडीतच सोडून मारेकरी फरार झाले असून पोलीस घटनास्थळाची पाहणी करून घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले दरम्यान पोलिसांनी तपासाची यंत्रणा गतिमान केली असून या मार्गावरील सीसीटीव्ही कॅमेरे तपासत आहेत त्यासाठी पथक नेमण्यात आले आहे या मार्गावर खून झाल्याची माहिती मिळताच घटनास्थळी बघ्यांची गर्दी होत आहे